आघात दुनियेचे हसून साहिले मी, आघात दुनियेचे हसून साहिले मी आणि माझ्याच वेदनेला आळवून गायले मी. आघात दुनियेचे हसून साहिले मी आणि माझ्याच वेदनेला आळवून गायले मी. दुस्वासुनी असे हसता मला कशाला, काट्यातही फुलाचे स्वप्न पाहिले मी. कवी संमेलनाच्या सुरुवातीलाच आमच्या कृष्णाजीने जरा गंभीर वातावरण केलेलं आहे, पण मगाशी काही पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि मग जे हे वक्त्याने श्रीरामचंद्र प्रभूच्या लग्नाच्या मुहूर्ताच्या संदर्भात काही केलं आणि पत्रिका जुळवताना असं एक पुस्तकही माझ्यासमोर आलं. त्यावेळेला इथे बसल्यानंतर मला काही ओळी सुचल्या. त्या ओळी अशा आहेत की गुण जुळवले छत्तीस, गुण जुळवले छत्तीस आणि मुहूर्तही काढला फक्कड. गुण जुळवले छत्तीस आणि मुहूर्तही काढला फक्कड. नवरी होती तरुण आणि नवरा मात्र म्हातारा जक्कड. आता मला सांगा, किती गुण असे जुळवले तरी ते पुढे टिकणार आहे का? पुढे काय झालं? बामणाने काढलेल्या मुहूर्तावर थाटामध्ये विवाह केला. बामणाने काढलेल्या मुहूर्तावर थाटामध्ये विवाह केला. मुहूर्त इतका चांगला की सहा महिन्यात घटस्फोट झाला. आणि याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सहा महिन्यापूर्वी फार मोठ्या साध्वी गाजल्या. त्या साध्वी गाजल्यानंतर त्यावेळेला काही जे सुचलं ते मी या ठिकाणी आपल्यासमोर मांडणार आहे. जरा सुरुवातीलाच फार वातावरण गंभीर नको म्हणून थोडंसं मी काही हलकी कविता या ठिकाणी सादर करणार आहे. फार मोठ्या साध्वी गाजल्या, आपल्या सर्वांना माहीत आहे की झगमगीत फॅशन करुणी, झगमगीत फॅशन करुणी तालक थिरकती पाय, झगमगीत फॅशन करुणी तालात थिरकती पाय, भजनाचा सोडून ठेका सिनेमाचे गाणे गाय, शालीनता सोडून सारी शृंगार रसामध्ये नाली आणि सावध होई देवा बग राधे मा आली. कारण अशी एखादी साध्वी असल्या देवाच्या सुद्धा भीती वाटण्याची भीती आहे ना की उद्या देवाच्या सुद्धा काहीतरी मनामध्ये वेगळे भाव यायचे, असं काही सगळं पाहिल्यानंतर. म्हणून मी त्यावेळेला देवाला सावध केलं होतं की झगमगीत फॅशन करुणी तालात थिरकती पाय, झगमगीत फॅशन करुणी तालात थिरकती पाय, भजनाचा सोडून ठेका सिनेमाचे गाणे गाय, शालीनता सोडून सारी शृंगार रसामध्ये न्हाली आणि सावध होई देवा बग राधे मा आली. नखरे तिचे अफाट भक्तास वाटती लीला, नखरे तिचे अफाट भक्तास वाटती लीला, बघ तुझ्या श्रद्धेचा येथे बाजार किती हा झाला. नखरे तिचे अफाट भक्तास वाटती लीला, बघ तुझ्या श्रद्धेचा येथे बाजार किती हा झाला. भक्तास उपवास यांना, भक्तास उपवास यांना पंचपक्वान्नाची थाली, आणि सावध होई देवा बघ राधे मा आली. असल्या साध्वी आणि आसारामसारखे भोंदू, असल्या साध्वी आणि असा रामसारखे भोंदू, भोगून देहाचे भोग स्वतः समनविती साधू. असल्या साध्वी आणि असा रामसारखे भोंदू, भोगून दे भोग देहाचे स्वतः समनविती साधू. ढोंगाची देवा यांच्या पारच हद्द झाली, आणि सावध होई देवा बघ राधे मा आली, सावध होई देवा बघ राधे मा आली.
धन्यवाद.